Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव तालुक्यात सांगली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. बस्तवडे येथे केलेल्या छापेमारीत पोलिसांनी 15 लाखांचा गांजा जप्त केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने मोठी कारवाई करत अक्षय चव्हाण याला अटक केली आहे. अक्षय चव्हाण याच्या शेतात तब्बल 150 किलोंचा गांजा पोलिसांनी जप्त केलाय. तासगाव तालुक्यातील बस्तवडे गावात काल शुक्रवारी 12 सप्टेंबर रोजी सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने छापा टाकून तब्बल 15 लाख रुपये किमतीचा 150 किलो गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी अक्षय नारायण चव्हाण, वय 35, राहणार वायफळे रोड, चव्हाण वस्ती, बस्तवडे, तालुका तासगाव याला ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ड्रग्ज फ्री इंडिया या संकल्पनेनुसार मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांच्या आदेशानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थावर कारवाईसाठी विशेष पथक स्थापन केले आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील अभिजित माळकर आणि संकेत कानडे यांना गोपनीय बातमी मिळाली की तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथील अजय चव्हाण याने आपल्या शेतात गांजाची लागवड केली आहे. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने बस्तवडे येथील चव्हाण वस्तीवर छापेमारी सुरू केली. यावेळी अजय नारायण चव्हाण याने आपल्या शेतातील मका आणि हत्तीग्रास या पिकात गांजा पिकाची लागवड केल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. याबाबत पोलिसांनी चौकशी केली असता चव्हाण याने सदरची जमीन ही स्वतःच्या मालकीची असल्याचे सांगून लोकांना संशय येऊ नये म्हणून गांजा पिकाची लागण मका आणि हत्ती गवताचे असल्याचे सांगितले. या प्रकरणी आरोपी चव्हाण याला अटक करून त्याच्याकडील तब्बल 15 लाख रुपये किमतीचा 150 किलो गांजा पोलिसांनी जप्त केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.